सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की देवेंद्र फडणवीस यांचा एक विषय, त्यांनी जे एक बाईट दिलेले आहे किंवा एक बातमीला जे काही त्यांचं एक क्लिप व्हायरल होते त्याबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये परत संभ्रम अवस्था झालेली आहे आणि पोरांना वाटायला लागले की वेगळीच अवस्था आहे किंवा त्यांनी जे बोलले सर ते खरं आहे का किंवा त्याच्या पद्धतीने होणार का किंवा त्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत पूर्णपणे की त्या भरतीबद्दल काय होणार काय. तर अजून एक गोष्ट, तो जो कार्यक्रम आहे तो अनुकंप तत्वावरतील आणि ज्या नियुक्त्या रखडलेल्या होत्या अशा सगळ्या मिळून एक 10,000 नियुक्तीचा कार्यक्रम होता आणि त्यातलं ते बाहेर होतं, लक्षात ठेवा. आणि त्याच काळामध्ये किंवा त्याच पिरियडमध्ये त्याच टाइमला ते एक भरत्यांचे एक महत्त्वाचे एक 2 ते 3 लाईन त्यांनी बोललेल्या आहेत, खूप महत्त्वाचे आहेत, त्याच्यावरती मार्गदर्शन तुम्ही होणार आहे. तर एक विनंती करतोय सुरुवातीलाच की या नवीन पोलीस भरतीसाठी वनरक्षक भरती असेल किंवा आरोग्य विभाग असेल किंवा तलाठी भरती किंवा जे काय असतील त्या सगळ्या भरतींच्या इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला एक गोष्ट करावं लागते, आपल्या हक्काच्या चॅनलला परत सबस्क्राईब करावं लागतं आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यावं लागतोय. त्याची लिंक आहे ती ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही लिंक जॉईन करून घ्यायचं आहे. तर पहिला एक गोष्ट करूयात की ती जी बाईट आहे किंवा त्यांनी जे व्हिडिओमधून जो काही व्हिडिओ व्हायरल झाला तो व्हिडिओ पहिला तुम्हाला बघावा लागेल, त्यांनी काय म्हटलेत बघा आणि त्यानंतर त्या व्हिडिओचं पूर्णपणे स्पष्टीकरण थोडक्यामध्ये तुमच्यापर्यंत आज आपण देणार आहोत. तो व्हिडिओ शेवट पण बघा, त्याच्या अगोदर पहिला त्यांचा जो व्हिडिओ आहे तो बघून घ्यायचा आहे.
त्याच्यातनं आपण सेवा प्रवेश नियम नीट तयार करू, आपले जे काही त्या ठिकाणी बिंदू नामावली आहे त्या सगळ्या तपासून घेऊ. म्हणजे एक प्रकारे युद्धाला जाताना सगळी तयारी जी करावी लागते तशी सगळी तयारी करून आणि मग दुसरीकडे आपल्या नियुक्तीची जी सिस्टीम आहे ती अधिक पारदर्शी अशा प्रकारे करून आपण पुढच्या वर्ष जे आहे 2026 हे वर्ष मला असं वाटतं की हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारमध्ये नियुक्तीचं वर्ष असणार आहे. मोठ्या प्रमाणात आपण भरती ही पुढच्या वर्षी ही या ठिकाणी करणार आहोत आणि अतिशय पारदर्शी पद्धतीनं ही सगळी भरती आपण करणार आहोत. मला हे सांगताना एक आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की आपण जर बघितलं असेल तर आमच्या सरकारमध्ये अतिशय पारदर्शी पद्धतीनं या सगळ्या नियुक्त्या आम्ही
हा व्हिडिओ बघून घेतला असालच. तो एक व्हिडिओ बघितल्यानंतर एक गोष्ट खूप महत्त्वाची की हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम हा स्पेसिफिक कोणत्या भरत्यांचा वगैरे नव्हता, जास्त करून हा अनुकंप तत्वावरच्या ज्या काही नियुक्त्या रखडलेल्या होत्या वर्षानुवर्षे ते फक्त सरकारने द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि गाजावाजा करण्याचा प्रयत्न केलेला आहे की बाबा एकंदरीत एकदमच ह्या 10,000 म्हणजे मी म्हणतोय 5-6 वर्ष थांबवायचं आणि एकदमच मोठं काय तर करायचं आणि विषय तशा पद्धतीने हा झालेला होता. आणि मग या भरत्यांचं मार्गदर्शन करत असताना जे देवेंद्र फडणवीस आहेत ते मुख्यमंत्री पण आहेत, लक्षात ठेवा, आणि त्यानंतर ते गृह डिपार्टमेंटचे गृहराज्यमंत्री गृहमंत्री पण आहेत, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं सगळी खाती त्यांच्या अंडरमध्ये येतात, तरी सुद्धा त्यांच्याकडे 2 ते 3 खाती आहेत, लक्षात ठेवा. सो याच्यामध्ये बघायला गेलं तर मग त्याचं मार्गदर्शन करत असताना पोरांचा एक विषय, काही मुलांनी मला व्हिडिओ पण पाठवला किंवा मीही बघितले ते व्हिडिओ मीडियाच्या माध्यमातून असेल, तर त्याच्यामध्ये त्यांनी काही गोष्टी सांगितल्या आहेत की आताच्या घडीला स्थानिक स्वराज्य संस्था आणि हे ते रिझन आहेतच. त्याच्या आधी त्यांनी सांगितलेलं पहिला 3 महिन्यापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करतो, त्यावेळेचं त्यांची जे काही इन्फॉर्मेशन होती ते सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करायला लागलोय. जे काय होतं ते त्यांच्यापर्यंत, त्यांनी जे बोललेलं होतं सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या होत्या. त्याच्या आधी 100 दिवसांमध्ये जवळजवळ 1.5 लाख भरतीचं नियोजन त्यांचं होतं, ते केलेलं नव्हतं. त्यानंतर परत 100 दिवस वाढवले आणि त्याचा परत कार्यकाळ केला आणि त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे परत आणि 100 दिवस वाढवले आहेत, लक्षात ठेवा. त्याला कारणं दिली त्यांनी की पुराची जी अवस्था आहे ती आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्याची कारणं त्यांनी दिलेली होती. नंतर परत आणि आजच्या कालच्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी ज्या महत्त्वाच्या गोष्टी बोलल्या त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं बघा की ह्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये त्यांनी क्लिअर कट बोललेले आहे की नवीन नवीन जी काही पदं असतील ते पदं तयार करायचे आहेत, नंतर रिक्त जागेचा अहवाल असेल किंवा एकंदरीत सेवा प्रवेश नियम हा एक वाक्य त्यांनी बोललोय आणि हे मी गेले 10 दिवसांपासून बनवतोय म्हणण्यापेक्षा बोलतोय. सो त्याच्यामध्ये त्यांनी बघा त्या व्हिडिओमध्ये मीही बोललेलो आहे गेले 10-15 दिवसापासून की SRPF चालक ही पदं पहिल्यापासून भरत नव्हतीच, लक्षात ठेवा. मग ती भरायचं त्यांनी GR पण काढलेला आहे, परिपत्रक, ते पण आपण पूर्णपणे इन्फॉर्मेशन दिलेली होती की प्रत्येक गटाला पूर्ण सूचना दिलेल्या आहेत आणि गटावाईज ज्या SRPF चालकच्या जागा रिक्त आहेत त्या जागा त्याचा पूर्ण अहवाल रिक्त जागेचा त्यांनी मागवलेला आहे अशा पद्धतीनं. आणि प्लस नवीन काही पदं आहेत जे पुनरुज्जीवन करायचे आहेत अशी काही पदं ह्यांचा पूर्ण एकंदरीत आढावा घेऊनच मग सेवा प्रवेश नियम बनवून हे करून ते करून वगैरे वगैरे हे सगळ्या डिपार्टमेंटचं आहे, ते एका कोणत्या स्पेसिफिक डिपार्टमेंटचं नाही आहे, लक्षात ठेवा. सगळ्या डिपार्टमेंटचं आहे, ते काय एका कोणत्या स्पेसिफिक डिपार्टमेंटचं नाही आहे. त्यामुळे लगेच आळसात जायचं नाही, कुणीच आळसात जाऊ नका, समजलं? कारण की सगळे यांच्या हातात आहे आणि कोणत्या दिवशी कोणता डाव टाकायचा सगळं त्यांच्या हातात असते, लक्षात ठेवा. त्यामुळं या डावामध्ये तुमची विकेट पडायला नको पाहिजे, लक्षात ठेवायचं. तुम्ही बॅट घेऊन बॉल घेऊन काय असेल तुमचं प्रॅक्टिस चालू ठेवा, कसाही बॉल येऊ दे, उद्या कसाही बॉल आला तर ते षटकार गेला पाहिजे, चौकार गेला पाहिजे, विकेट जायला नको पाहिजे, त्याच्यावरती डिफेन्स पण करता आला पाहिजे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्यात ह्याच्यामध्ये की 2026चं जे काही इयर आहे ते भरत्यांचं वर्ष म्हणून त्यांनी सांगितलं आहे. एकंदरीत बघायला गेलं तर हे जे बोलणं आहे ते बोलणं कुठेतरी या पोलीस भरतीला लांबणीवर किंवा काही ज्या भरत्या आहेत त्या भरत्या लांबणीवर जाण्याचा प्रयत्न असणार, लक्षात ठेवायचं. कारण स्थानिक स्वराज्य संस्था त्याच्या आधी 15 ऑक्टोबरचा विषय, त्यानंतर जे काही मराठा आरक्षणाचा विषय आहे त्याच पद्धतीनं SRPFच्या जागा ज्या आहेत चालकच्या त्या अजून आलेल्या नाहीत. त्याच पद्धतीनं पदोन्नतीद्वारे भरलेल्या जागा 1505 त्याचं सुद्धा काय अजून झालेलं नाही आहे. सो अशा पद्धतीनं ज्या काही गोष्टी होत्या त्या अजून जैसे ते स्टॉप आहेत. मग भरत्यांचं काय होणार हा एक विषय आहे. आणि त्याच्यामध्ये सेवा प्रवेश नियम तयार करत असताना अतिशय महत्त्वाचं म्हणजे अजून सेवा प्रवेश नियमामध्ये काही बदल करावे लागतील, कारण चालकचं स्पेसिफिक जे काय होतं SRPF चालकचे ते कोणत्याही पद्धतीने सेवा प्रवेश नियमामध्ये त्याचा समावेश नव्हता, तो करावा लागेल. त्याचं फिजिकल कशा पद्धतीने पाहिजे वगैरे वगैरे, म्हणजे जे काही जवान आहेत, जे शिपाई आहेत SRPFचे त्याच पद्धतीचं फिजिकल घ्यायचं की मग इतर चालकसारखं घ्यायचं, हा एक विषय असणार. आता त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. त्याच पद्धतीनं अजूनही महिलांची बलगट स्थापना झाली, महिलांना SRPFमध्ये प्रवेश सुद्धा भेटलेला आहे. त्या पद्धतीने 144 जागा नागपूरच्या सुद्धा आलेल्या आहेत. अशा पद्धतीने पूर्ण गटामध्ये ह्या महिलांना संधी दिली जाऊ शकते का? सो वेगवेगळे काही घटक आहेत, ह्या घटकांवरती आधारित ही पोलीस भरती आहे आणि अपकमिंग स्थानिक स्वराज्य संस्था ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचं. आता हे त्यांचं जर बोलणं झालं, ते महत्वाची एक बाईट होती, ते तुमच्यापर्यंत पोहोच केली. पण आता त्याच्यामध्ये एका कोणत्या डिपार्टमेंटचं त्यांनी नाव घेऊन बोललं असतं तर विषय वेगळा आहे. ह्यांनी सरसकट हे बोललेलं आहे, त्यामुळे ते सगळ्या डिपार्टमेंटला लागू असेल. पण जे पाठीमागच्या काही गोष्टी आहेत ज्या येऊन ठेपलेल्या आहेत, आता येऊन ठेपलेले आहेत, त्यात चंद्रकांत दादा पाटलांचा एक फोटो आणि ते काही इन्फॉर्मेशन व्हायरल व्हायला लागले की दिवाळीच्या नंतर 2 दिवसामध्ये आचारसंहिता लागणार, असं एक त्यांचं एक बाईट होती किंवा त्यांचा एक फोटो किंवा त्यातनं एक बातमी बाहेर व्हायरल व्हायला लागले, ती पण लक्षात ठेवा. सो असं कुठेतरी एक नियोजन असणार आहे, कारण की एकमेकाच्या पक्षातील आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे एकमेकाला हे माहीत असतं, त्यामुळे शिवाय हे लोक बोलत नसतात. सो अशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांची बाईट होती, ती पूर्णपणे तुम्हाला सांगितली. मग सर आता काय करू? आता काय नाही करायचं, जसं ग्राउंडचा फ्लो चालू आहे त्याच पद्धतीनं ग्राउंडचा अजून फ्लो वाढवता येते का बघायचा, आणि त्याच पद्धतीनं लेखीचा फ्लो जो आहे ते गुणिले 2च पाहिजे, काही पण करा, कारण की लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे, लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे. इकडं तुम्हाला जरी 40 पडले, कटऑफच्या काटावरती जर बसला तर लेखीमध्ये तुम्हाला 20-20 30-30 मार्क जास्त घेऊन सिलेक्शन लिस्टमध्ये येऊ शकता, हे लक्षात ठेवा. ह्याच्या पाठीमागची 4,500ची आपली जी काही PDF batch होती ती सुद्धा आपण पोरांना दिलेली होती. एका वेळी 80-85 पाडणारे पोरं त्यावेळी 92, 95, 97 मार्क घेऊन सुद्धा एकाच वेळी 3-3 पोस्ट काढलेले आम्ही पोरं मुलं मुली बघितलेले, लक्षात ठेवा. ह्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय की लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे. सर मी जाड आहे, मला फिजिकल जमत नाही, असं आहे तसं आहे, तू फक्त कटऑफच्या काटावरती बस, बाकी लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे, लक्षात ठेव. त्यामुळे आताच्या घडीला ह्या महाराष्ट्रातली पोलीस भरतीची तयारी करणार असणाऱ्या पोरांचा एक विषय आहे की परवा जे लांडगा आला रे आला पळा रे पळा अशा पद्धतीच्या गोष्टी झालेल्या होत्या, सगळी पळत सुटली. एक दिवस संध्याकाळी 9 वाजता तो मेसेज डिलीट झाला, दुसऱ्या दिवशी ते फेक होतं म्हटल्यानंतर ग्राउंड परत ओस पडलं. असं ग्राउंडशी मैत्री करून तुम्ही यश मिळवणार नाही, लक्षात ठेवायचं. तुमचा आणि जर एखाद्या मित्राची मैत्री असेल तर तुम्ही दररोज जाणार, दररोज कट्ट्या बसणार, गप्पा मारणार, नको त्या सगळ्या गोष्टी करणार, मग ग्राउंडवरती जाऊन तुम्हाला दररोज त्याच्याशी मैत्री करावी लागेल, तर आणि तरच तुम्हाला ते यश देईल, लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही भरती पडली म्हणून पळणार, भरती थांबली म्हणून तुम्ही थांबणार, असं करून तुम्हाला यश भेटणार नाही. ह्याच्या आधी पण बोललोय, आताही बोलतोय. सो देवेंद्र फडणवीस यांनी कोणत्या एका डिपार्टमेंटचं नाव नाही घेतलेलं, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही फसू नका इथे, एवढंच सांगायचं मला. तुमचा जो फ्लो आहे तो फ्लो असाच चालू ठेवायचा आहे, कारण की आचारसंहितेच्या अगोदर भरती आणि आचारसंहितेच्या नंतर तिचं जे फिजिकल वगैरे आहे, मी ह्याच्या आधी पण सांगितलं, डिसेंबरच्या दरम्यान ह्याचं फिजिकल वगैरे सुरू होऊ शकतं, एवढं लक्षात ठेवायचं. पूर्ण महाराष्ट्राला ह्याच्या आधी मीच सांगितलं, लक्षात ठेवा. अजूनही काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी पुढे येणाऱ्या काही दिवसामध्ये समजून जातील, पण आताच्या घडीला पूर्णपणे त्या व्हिडिओचं जे मार्गदर्शन आहे ते तुमच्यापर्यंत केलेलं आहे.
आदरणीय विद्यार्थी सगळ्यांना सांगतोय, प्लीज कुणीही फसू नका. ज्यांनी ग्राउंड बंद केले त्यांना एकच विनंती आहे, असं कोणीही सांगणार नाही की उद्या मी भरती पाडणार. डिपार्टमेंट पण सांगू शकत नाही की उद्या मी भरती पाडणार आहे. त्यामुळे तुमचा फ्लो राहिला पाहिजे. तुम्हाला आता काही विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले, मी त्यांना एकच विचारलं की तुझे फिजिकल किती आहे सांग. त्यांनी रिप्लाय द्यायचे बंद केले, कारण तयारीच नाही आहे, म्हणूनच त्यांना भीती आहे. ज्यांची तयारी आहे 38, 40, 42, 44 मार्कांची, त्यांना घाबरायची काही गरजच नाही आहे. आता माझ्याकडेही मुलं आहेत, काही 10 महिन्याचे बॅचेस आहेत, काही 4 महिन्याचे आहेत, सगळी तयारी आहे. 40, 42, 44, 46, 48 मार्कांपर्यंत मुलं मुली पोहोचलेले आहेत, 48 मार्कांपर्यंत. मला घाबरायची काही गरज नाही आणि मुलांनाही घाबरायची गरज नाही, कारण मास्टर विशाल सर सांगतात तेवढं होतंय, आम्हाला माहिती आहे. सर सांगतात कोणत्याही सोशल मीडियावरती जायचं नाही, जात नाहीत अजिबात काय नाही, एवढा मोठा विश्वास त्यांचा आहे. फक्त तुम्हाला असं वाटतंय की सर व्हिडिओच्या माध्यमातून फक्त मार्गदर्शन करतात, पण ह्यातले एक एक वाक्य, एक एक लाईन ही अतिशय महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे टाइमपास म्हणून आम्हाला कोणी बघू नका, एवढं लक्षात ठेवा. जिंकायचं आहे, तुमच्यासोबत मी आहे, एकमेकाच्या समोर नाही, पण 100% एक दिवस असा येईल तुमचा की एवढं जेवढं मी सांगतो ते सगळं परफेक्ट असणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काय नसणार आहे. सो असा जाऊ नका, प्रॅक्टिस करा, त्याच पद्धतीने लेखीसुद्धा अभ्यास करा. ग्राउंड उद्या म्हटलं तर उद्या तुम्हाला फिजिकल देता आलं पाहिजे. 10 दिवस मिळाले तर अजून स्पेस मिळाला, अजून 1-2 मार्क वाढवता येतो का यासाठी प्रयत्न करा, खचून जाऊ नका. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचं माझं तुमचं पण केलेलं आहे. आता लेखीबद्दल बोलूया. ज्या पोरांना, ज्या मुला मुलींना लेखीला 30, 32, 34, 38, 40, 42 वगैरे मार्क पडतात, आणि म्हणजे सॉरी फिजिकलला म्हणायचं आहे, फिजिकलला 30, 32, 34, 36, 38 मार्क पडतात, तर त्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी PDF batch 11,500ची. त्यावेळी 4.5 होते, त्यावेळी 53 प्रश्न आलेले होते, यावेळी 11,500 म्हणजे 4.5च्या अडीच पट जरा कमी, एवढं आपण मोठी बॅच दिलेली आहे तुमच्यापर्यंत. महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असणारा कोणीही कोणत्याही जिल्ह्यातील पोलीस भरती करणाऱ्या पोरांसाठी, मुलांसाठी, कोणत्याही तालुक्यातल्या कोणत्याही जिल्ह्यातल्या पोरांसाठी ही PDF अतिशय महत्त्वाची आहे. सो ज्यांना ज्यांना ही PDF हवी असेल त्यांनी त्यांनी एक काम करा, ह्या स्क्रीनवरती दिलेला व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती आत्ता लगेच मेसेज करा, तुम्हाला 2 मिनिटांमध्ये PDF भेटून जाईल. आणि मार्क फक्त बघायचं, त्यावेळी मॅथ्स रिझनिंग नव्हतं, यावेळी मॅथ्स रिझनिंग पूर्णपणे हात घातलेला आहे. मॅथ्स रिझनिंग त्यावेळी नव्हतं, त्यावेळी 4,500 प्रश्न होते, यावेळी मॅथ्स रिझनिंग पकडलेला आहेत. आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासन सुद्धा त्यावेळी नव्हतं, यावेळी पोलीस प्रशासन पकडले. तांत्रिक घटक त्यावेळी नव्हते, यावेळी तांत्रिक घटक सुद्धा पकडलेले आहेत. काही ठेवलेलं नाही आहे, पाठिंबाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडून दिलेल्या आहेत. मार्गदर्शन अतिशय महत्त्वाचं आहे. सो बघा, कमीत कमी 65-70 क्वेश्चन आणण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. गणित बुद्धिमत्तेचा तर 48 ते 52 क्वेश्चन असतात त्याच्यामध्ये पेपरला. सो ह्यातले जवळजवळ 40, 35, 37, 40 प्रश्न हे गणित बुद्धिमत्तेतले ह्यातले असणार, लक्षात ठेवा. फक्त संख्या चेंज होईल, बाकी काहीच नाही, मथळा तोच राहील, पूर्णपणे मथळा तो राहणार, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्त्वाची PDF batch आहे जी गाजलेली आहे महाराष्ट्रामध्ये. सो वेळ न घालवता आत्ताच घ्या, म्हणजे पुढच्या 4-5 महिन्यामध्ये तुमची लेखी 85, 90, 92 जरी झाले तरी सुद्धा तुम्हाला इकडे फिजिकलला 1-2 मार्क कमी पडला तरीही काही फरक पडत नाही, पण लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे. आणि त्याचबरोबर ह्या PDF सोबत तुम्हाला 99 रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा आपण फुकट देतोय, मोफत देतोय. PDFची व्हॅल्यू सांगतोय किंवा एवढी मोठी आहे ती तुम्हाला घेतल्यानंतर कळेल, पण जी प्राईस आहे ती 600 रुपये आहे, पण आपण ऑफर प्राईसमध्ये द्यायला लागलोय 399 रुपयेमध्ये. सगळ्या मुलांसाठी कोणीही कधीही घेऊ शकताय. रात्री 12, 1-1 वाजता जरी मेसेज केला तर तुम्हाला ही PDF भेटणार आहे फक्त आणि फक्त 399 रुपयेमध्ये पूर्ण महाराष्ट्रभर. त्यामध्ये 99 रुपयाचा डाएट प्लॅन फी. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर शॉर्टपुटसाठी एक कॉम्बो डाएट प्लॅन तयार केला आहे. 3 पेजेसचा डाएट प्लॅन आहे, हलका फुलका नाही आहे, नॅशनल लेवलचे आणि तुमच्या घरातलंच जे काही मिळेल तेवढ्यावरतीच तयार केलेलं आहे. बाहेरचं महागडं काही घ्यायची गरज नाही. फक्त त्याचं टायमिंग असतात, आपलं ओबडधोबड खाणं असते, ओबडधोबड झोपणं असते, कितीलाही झोपायचं, कितीलाही उठायचं, काही करायचं, कसाही इव्हेंट करायचं, कसंही प्रॅक्टिस करायचं, घ्या मग यांना निकाल पाहिजे. यांना दम लागतो, थकवा येतोय, मळमळते, उलटी होते, पाय उचलत नाही, पाय भरून येतात, गोळे येतात, हे झालं ते झालं, शिन पेन, हे पेन ते पेन नाही आहे. प्रोफेशनल करा, प्रोफेशनल आणि सायंटिफिक लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो वेळ न घालवता आत्ताच PDF घ्यायची आहे. ही PDF शिपाई, त्याचप्रमाणे चालक, SRPF, कारागीर आणि बॅट्समन सगळ्या पदांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. महाराष्ट्रातलं कोणीही कधीही घेऊ शकताय. वेळ न घालवता या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय. मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.